नारायणगाव आणि पंचक्रोशीतून आलेल्या तमाम मायबाप रसिक श्रोत्यांना प्रथमतः राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या tamasha सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर लोकनाट्य tamasha मंडळाचा मानाचा मुजरा. रसिक मायबाप हो, आतापर्यंत आपण ऐकली पाहिली ती आमच्या tamasha मंडळाची मानाची पारंपरिक गणगवळण. आता इथून पुढचा भाग म्हणजेच रंगबाजीचा भाग आणि या रंगबाजीमध्ये आपल्या आवडीची आपल्या निवडीची सर्वच्या सर्व हिंदी मराठी नवी जुनी गीतं आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. आणि प्रत्येक गीत हे क्रमबद्ध पद्धतीने एका पाठोपाठ आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. प्रत्येक गीत एक टप्प्याटप्प्याने आपल्यासमोर सादर करणार असल्यामुळे हे गीत आधी घ्या ते गीत आधी घ्या अशी कोणतीही फरमाईश या ठिकाणी स्वीकारली जाणार नाही, याची सर्व रसिकांनी नोंद घ्यायची आहे. कार्यक्रम चालू असताना खालून अपशब्द वापरणे किंवा कार्यक्रमामध्ये व्यत्यय निर्माण होईल असं कोणतंही कृत्य आपल्या हातून घडू देऊ नका, हीच आपल्या चरणी नम्र प्रार्थना. तसेच कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत आपल्या जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या प्रत्येक गीतासोबत आणि प्रत्येक नृत्यासोबत असू द्या, हीच आपल्या चरणी नम्र प्रार्थना. गावची आणि यात्रा यात्रेच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे, यासाठी माझ्या मित्रांना बोलून घेतो आणि पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन करतो. ए मधुकर वाघ, ए मधुकर वाघ, राम राम. बाजूला उभं राहायचं, जवळ अजिबात उभं राहायचं नाही, अजिबात जवळ यायचं नाही.
हा? अरे झालं काय तुला?
आता तुझ्यासारखा किरकोळ माणूस राहिलो नाही आणि भरपूर पैसा मिळालाय.
मग काय झालं तुला? अरे पैसा काही चोऱ्या केला का जरूर टाकला?
अरे चोऱ्या दरोडे सोड, आणि लॉटरी लागली, लॉटरी.
लॉटरी लॉटरी लागली म्हणून म्हणतो मला बाजूला सरक.
हा हा
लॉटरी तरी किती लागली असेल दहा पाच हजाराची?
दहा पाच हजार, अरे पाच कोटी पाच लाख पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाची लॉटरी लागली.
मग बापरे, एवढा पैसा भेटला पंजाब.
हा?
अरे बाप, तू एवढ्या पैशाचा काही उपयोग केला का नाही?
सकाळी उठलो की सकाळचा नाश्ता अमेरिकेला,
अरे बापरे, पैसा तेवढा आहे.
दुपारचं जेवण लंडनला,
हा, अरे बापरे, संध्याकाळचं
संध्याकाळचं जपानला,
एवढ्या ठिकाणी लांब लांब जेवणासाठी जाता होय.
हा
आणि राहायला झोपायला कुठं?
नारायणगावच्या एसटी स्टँडवर.
मी म्हणलं काही सांगतो चांगला सांगायला लागला, काही खरंच पैसे भेटले काय?
नाही तुला काही खरं वाटलं काय?
मग काय,
आणि सकाळी स्वप्न पडलं होतं त्याचं सांगतोय.
मग स्वप्नाच्या गोष्टी सांगता काय या ठिकाणी?
नाही तर काय एवढे पैसे मिळाले असते ना झक मारायला आलो असतं का इकडं.
ते बरोबर आहे. काय विषय मानला?
हा आणि गावच्या आणि यात्रा यात्रेच्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे.
अरे गावच्या यात्राचं नियोजन करणं म्हणजे साधं नवं.
बर
अरे गावच्या यात्राचं नियोजन करायचं म्हणलं पहिली गावामध्ये पाण्याची सोय झाली पाहिजे, लाईटची सोय झाली पाहिजे, रस्त्याची सोय झाली पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि त्याच्यातून एक ज्या गावचा पुढारी चांगला त्याचं गाव चांगलं, ज्या गावचा सरपंच चांगला त्याची पंचायत चांगली, ज्या शेतकऱ्याची बैल जोडी चांगली त्याची शेती चांगली.
काय बरोबर बरोबर बरोबर
इतकंच नाही, ज्या शाळेचा मास्तर चांगला त्याचे विद्यार्थी चांगले.
बरोबर.
इतकंच नव्ह न्याय भाई, ज्या tamasha फळ मालक चांगला त्याचा tamasha चांगला.
हा बरोबर.
इतकंच नव्ह, ज्याचं नाक चांगलं त्याचा शेंबूड चांगला.
हा एका बुक्कीतच नाक फोडील.
अरे हा सौंदर्य चांगलं, सौंदर्य.
सौंदर्य बोंबल ना मग.
न्यायभाई, अहो दोन मित्र जमल्याच्यानंतर विनोद हा निर्माण होतोय, आहे की नाही?
हा बरोबर. हा
आता गावची यात्रेचं नियोजन करायचं म्हटलं तर आपल्या दोघांचं काही काम आहेत का?
नाही नाही अजिबात नाही.
त्यासाठी पंच कमिटी निवडली गेली पाहिजे.
बरोबर.
यासाठी आपल्या जीवाचा जीवलग मित्र तो गोरख आंबोरेकरला बोलवून घेऊया.
कोण?
अरे गोरख आंबोरेकर,
ओ गोरख बोरकर, राम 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 राम.
कसं काय मित्रांनो?
एकदम भारी चालू, मस्त चालू.
अरे तुमच्याकडेच येत होतो चौकातून, म्हणलं तुम्हाला मित्राला भेटावा आणि गावात जावा, कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे की नाही?
बर बर बर.
पण चौकात लय मोठी गडबड झाली रे.
काय झालं?
हे गर्दी जमलेली, कुणी कोणतरी बेवडं आलं, दारू पिऊन रस्त्याच्या त्या गटाराच्या साईडला, साईडचं गटार नाही का, त्या गटारात पडलं राव, सगळं घाणीने भरलं.
बर. हा हा बर बर
यात्रेला येणारे लोक सगळे पाहायचे, हसायचे, निघून जायचे, पण पट्ट्या हसलाच नाही
बर. बघितलं का किती माणूस काय आहे? अख्खं गाव हसत होता पण हा हसला नाही.
सगळं. हा, त्याला कारण आहे, त्या गटारात पडलेला बेवडाच मी होतो.
तू का हसला नाहीस? काय जा कमी प्यायची होती ना.
अरे बाबा थोडीशी टिंगल केली त्याची, म्हणे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाहिजे नाही, आहे का नाही?
हा
गावची आली यात्रा, आपण जमलो तीन तिघाड काम बिघाड, आहे का नाही?
बर.
आपला चौथा मित्र प्रताप कुमार नाशिककर.
कोण? बोलून घ्या.
अहो प्रताप कुमार नाशिककर,
राम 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 राम.
राम, काय चाललं मित्रांनो?
एकदम भारी चाललंय, मजा चाललंय, मस्त चाललंय, झकास चाललंय.
राम राम घालायच्या तरी लायकीचे आहे का तुम्ही?
लायकी काढायची नाही. ए प्रताप गायकवाड, नाही लायकी काढायची नाही.
अरे नालायकातले नालायक तुम्ही.
हा
राम राम घालायच्या लायकीचे आहे का तुम्ही?
अरे काय केलं आम्ही?
ठेवलं रे एक तरी पोरग गावात तुम्ही व्यवस्थित मला सांगा. सगळे पोरं कोणाला दारूपास कोणाला गांजापास, गावातलं एक तरी मंदिर तुम्ही व्यवस्थित ठेवलं का? सगळं धुराने काळं करून टाकलं. बरं तुम्ही नालायक झाले तर तुमच्या सोबत मी सुद्धा नालायक झालो. शेवटी आई बापाने विचार केला, मिटिंग घेतली, मला समोर बसवलं.
हा
हे बघ म्हणे, तुला जर दोनाचे चार जर करायचे असेल तर काहीतरी काम धंदा कर. ह्या नालायकांच्या नादाला लागून तू पण कशाला नालायक होतो. मी पण विचार केला, तिच्या माईला कवटपर्यंत आई बापाच्या जीवावर जगायचं. होते नव्हते कपडे तेवढे बॅग मध्ये भरले आणि सरळ मुंबई गाठली.
मुंबई. बर.
बरं मुंबईला गेलो म्हणजे असं साधं सुद्धा राहिलो नाही. काम धंदा सुरुवात केला, धंदा इतका भारी सुरुवात केली, काय सांगायचं तुम्हाला सांगतो.
हा हा
इतका जोरात धंदा चालला आज तुमच्या पायाच्या आशीर्वादाने, या मुक्ताईच्या आशीर्वादाने पंधराशे लोक आज माझ्या हाताखाली काम करतात.
बाबू पंधराशे लोक.
साधं सुद्धा काम राहिलंय नाही.
गायकवाड गायकवाड आम्हाला सांगा ना काम धंदा.
तुम्हाला धंदा सांगायबद्दल काय दुमत नाही रे, पण तुम्ही नालायकातले नालायक.
बर बर
एखाद्या सुशिक्षित बेरोजगार पोरांनी जर एखादी गावात पानटपरी टाकली, त्याच्या माईला त्याच्या बोकांडी तुम्ही दुसरी पानटपरी टाकलीच म्हणायची. हा, धडक्याचं भागत नाही, धडा आपलं बी भागत नाही, बरोबर का नाही? जाऊ द्या, किती केलं तर शेवटी तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र, एकत्र बसलो असेल, एकत्र उठलो असेल, एकत्र एकमेकाचा खाल्ला असेल डबा, जेवणाचा डबा खाल्ला का नाही?
काय डबा बोल ना.
धंदा अतिशय सुंदर आहे, तुम्हाला सांगतो, बिगर भांडवली धंदा आहे.
बर काय करायचं?
हा, सकाळी सकाळी उठायचं, मस्तपैकी देवाचं नामस्मरण करायचं आणि ज्याला बायको आहे त्याने आपापल्या बायकोला आवाज मारायचा.
हा बर,
आता माझ्या मते तुम्हाला तिघायला बायका आहे का?
आम्हा दोघांना आहेत हॉर्न काय?
तुला आहे? मला वाटलं कोरोनात गेली असेल. आहे ना तुला पण बायको? मस्तपैकी छानपैकी आवाज मारायचा, जेणेकरून बायकोला असं वाटलं पाहिजे का आपला रिकाम टेकडा नवरा कुठेतरी कामाला चालला, बरोबर का नाही?
बर बर, काय आवाज आवाज कसा द्यायचा?
आवाज द्यायचा सुंदर आवाज द्यायचा.
हा, अग ऐकलं का?
अगं ऐकलं का? हा, जर दोन चार महिन्याची एखादी रिकामी पिशवी गोणी काय असेल तर ती दे.
दे.
ती गोणी घ्यायची, मस्तपैकी जिल्ह्याच्या तालुक्यातल्या एक सुंदरशा मोठ्या खेडेगावात जायचं आणि सेंटर धरून उभं राहायचं.
हा, कोणाचा?
सेंटर, गावचं सेंटर कळतो का?
मग गावाचा बोल ना बाबा.
चौक चौक चौकामध्ये उभं राहायचं, सुंदरपैकी असा छान आवाज द्यायचा, जेणेकरून आपला आवाज लोकांपर्यंत गेला पाहिजे.
हा चौक. हा बर,
जितका आवाज तुमचा लोकांपर्यंत पोहोचणार तितका तुमचा धंदा वाढणार. हे बघ वाघ्या, आवाज देताना कसा द्यायचा?
आवाज काय द्यायचा सांग.
खाली पडशील.
हा कसा?
कसा आवाज द्यायचा? केसावर फुगे.
केसावर फुगवून गेला होतो का आता?
ज्या माईला पंधराशे लोक जर माझ्या हाताखाली कामाला असते तर ह्या रोहित कुमारकडे मी कशाला tamasha करायला आला असतो?
हा
बरं बरं, मला सांगा इथं बोलवण्याचं कारण?
बरोबर. अरे गावची आली यात्रा, यात्रेच्या कार्यक्रमात नियोजन करायचं आहे.
बरोबर, म्हणजे गावच्या आली यात्रा, यात्रेसाठी तो आणायचा tamasha, तमाशाला लागतो पैसा.
tamasha, पैसा,
आपल्याकडे नाही गु खायला पैसा आहे का?
गुळ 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 नाही नाही.
पैसा आपल्याकडे? पैशावाला माझा मित्र, या कंपनीचे मालक, राष्ट्रपती सुवर्ण पदकाची पहिलीच मानकरी, tamasha सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांचे लाडके नातू, माझ्या जीवाचा जीवलग मित्र रोहित कुमार नारायणगावकर याला बोलून घेतो.
कोण? हा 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 पण ते हाय कुठं?
आहे कुठं?
हा
अरे ते बघ यायला लागले.
ते बघ आले रोहित कुमार.
आले नारायणगावकर.
Number one, ही नंबर वन.
गाडी यायला जागा दे, गाडी यायला जागा दे.
बोला.
थोडं पाणी आणता का?
यायचा ढोल्या गाणं तो पाणी आणलं रे. गाणं तो म्हणला तुला पाणी आण रे. झालाय कसा गणपतीवाणी?
ए, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं काय चाललंय मित्र?
लई जोरात चाललं बाबा,
तुमचं कसं काय चाललंय मित्र? बरं आहे ना? गेले चार दिवस झाले tamasha बघताय, बरंच असणार आहे तुमचं. बरं आहे ना?
लई जोरात चाललं.
पण माझं लई दुःखात आहे बाबा, काय सांगावं, लय मोठा दुःखाचा डोंगर, लय वाटोळं झालं.
आता काय झालं? अरे पण झालं काय? अरे काय झालं वाटुळ ते सांग.
दोन दिवस झालं माझं म्हातारं मेलं.
तात्या गेलं, वाईट झालं.
तात्या गेला बाबा, लय वाईट झालं.
परवा दिवशी तात्याने माझ्याकडून फुटाण्याची पोडी चटण्याला घेतली, माझे दहा रुपये बुडाले.
अरे नालाय का, माझा म्हातारा मेला तुला फुटण्याच्या पुढेच पडलं होय.
वाईट झालं, वाईट झालं.
अरे माझं म्हातारं मेलं, पण तुमचं घराणं लय माणूस किती पहिल्यापासून घराणं तुमचा माणूस किती आहे.
पहिल्यापासून माणूस राहिले.
आता बाबा तुमचं म्हातारं एवढं माणूस किती होत, गावात चिल्लर गोळा करायचं. अरे चिल्लर गोळा करायचं, लोकाला दान धर्म करायचा.
बर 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 बर.
तसं माझं म्हातारं मेला तुमच्या घरा का काय आलं? तुमचं चार जणांचा म्हातारा माझ्या घरात आलं.
येणार कसं?
म्हणताय कसं? अरे बाळ रडू नको, जरी तुझा भात मेला असेल आणि तुझ्या बापासारखे,
बाळ रडू नकोस. जरी तुझा बाप गेला असेल, ए धीर दिला तुला, आधार दिला, समाधान वाटलं.
अरे मला समाधान वाटलं. अरे धीर द्या म्हटलं या गावामध्ये बाबा आजकाल कोण कोणाचे.
शंभर टक्के
बाबा तुमचे जीवाचे जीवलग माझे मित्र आहे, पण काय सांगायचं मित्र, संकट आलं म्हणजे हातात हात घालून येत असतात.
मित्र. बरोबर बरोबर.
पंधरा दिवस झालं माझी म्हातारी मेली.
म्हातारी पण गेली बाबा.
म्हातारी गेले.
म्हातारीचं टेन्शन गेली, म्हातारी तू टाकली ना.
अरे अरे त्याची बरे स्वामी केली जगाचा आई विना भिकारी.
बरोबर आहे.
अरे आई ती आई असते, ज्याला आई नाही त्याला काय आई माहित.
आई ती आई आहे. काय करणार आहे बाबा, आईशिवाय माणसाला पर्याय नाही.
बरोबर बरोबर नाही पाहिजे.
आई ही जगात पाहिजे. माझी म्हातारी गेली दादा हो, पण काय सांगायचं, तुमचं घराणं लय माणूस किती
वाईट झालं. पहिल्यापासून माणुसकीचं घराणे आमचं.
पहिल्यापासून तुझं घराणं माणूस किती आहे. जर बाबा एखादा पाहुणा तुझ्या गावात आला, तुझ्या म्हातारीने त्याला केल्याशिवाय कधी सोडलंच नाही.
आला काय रे?
चहा पाणी जेवण खावं, एवढं माणुसकीचं घराणे.
अरे असं कधी होणार आहेच.
पण काय सांगायचं बाबा, दुःखाचा डोंगर कोसळत असतो.
आता काय अरे झालंय का?
लय वाईट घटना घडली. माझी बायको पण मेली, फोटो फोटची बायको मेली.
काय झालं? ए बाबा, दहा पंधरा दिवस झाले माय बायको बाळपणाला गेली.
कुंभार, गेली तीन महिने माझी बायको कुंभमेळ्याला गेली, ती अजूनपर्यंत आलीच नाही.
तू का त्या कुंभात बुडाला नाही?
रोहित कुमार, अहो तुमच्या दुःखात सहभागी व्हावं आमचं कर्तव्य आहे.
हा बरोबर आहे. अरे मित्रांनी मित्राच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे.
पण काय सांगायला पाहिजे, सांगायला देखील लाज वाटते हो.
काय तसा तू बिन लाजायचे सांग, सांग की मग काय हा सांग.
अहो एवढी लाज वाटते तरी पण सांगतो. आठ दहा दिवस झाले माझी बायको कोणाचा हात धरून गेली तिचा तपासच नाही लावला.
दहा दिवस झाले ते यायला तुझी बायको गाव जाण्याची बरं का? तुझं काय?
बोलूच नको.
अरे थांब ना बोल.
एक शब्द बोलू नको, अजिबात नाही,
अरे बोल, अरे बोलू दे, ऐक ना.
शब्द बोलायचा नाही. माहिती मला काय लायकीच आहे.
काय झालं?
मा सगळं भूकंपात गेलं, सपाट झालं, काहीच नाही राहिलं.
त्या भूकंपात तू मेला नाही?
भूकंप झाला त्यावेळेस बरोबर आम्हाला गावाला होता.
माझी बायको मेली बाबा, मनाला दुःख झालं.
वाईट झालं खरोखर.
पण तुमचं घराण लय माणुसकीच आहे.
त्या माणुसकीवर राखेल टाकून तिला पेटून दे. पुढचं बोल तू.
लय बाबा दुःख झालं मला.
होऊ दे दुःख, होऊ दे, मरू दे,
माझी बायको मेली, दुःख झालं.
होऊ दे.
जसं तुमच्या घराकडे कळालं माझी बायको मेली, तुमच्या बायका फळत फळत आल्या,
मिली कशा आल्या?
पळत आल्या, पळत आल्या, पळत पळत आल्या.
पळत आल्या ना. काय म्हटल्या?
भाऊजी रडू नका, जरी तुमची बायको मेली असेल,
बाबजी रडू नका, जरी तुमची बायको मेली असल.
मी डोक्यात लागा ना तुला सांगतो मी. उद्या एक तर कार्यक्रम आहे.
पुढचं बोल तू, महत्वाचं बोल बाबा, बोल.
माझी बायको मेली बाबा, काय सांग, लय दुःख घटना घडली.
मरू दे, मरू दे, तिला मरू दे, होऊ दे दुःख, होऊ दे.
जसं तुमच्या घराकडे कळायला माझी बायको मेली, तुमच्या चार जणांच्या बायका माझ्या घराकडे आल्या.
मेली पळत पळत आल्या.
म्हणतात कशा, भाऊजी रडू नका, जरी तुमची बायको मेली असेल.
कशा? बाबजी रडू नका, जरी तुमची बायको मेली असल.
थांब रे, मी मुठून आलो.
मी काय सांगतो, या कोपऱ्यावर एक छानपैकी मेडिकल आहे, त्या मेडिकल मध्ये पळत पळत जातो आणि तुला डबल एक्सेलचा हागीज आणतो, पण पुढचं बोल, महत्वाचं बोल. माझी छाती धडधड करायला लागले.
हागीज मध्ये मी म्हटलं हागीज साधं भरत नाही.
ते जाऊ दे, भरू दे, आम्ही कुठं तरी नेऊन टाकू, पण पहिलं महत्वाचं बोल.
माझी बायको मेली बाबा.
मरू दे बाबा,
जसं तुमच्या घरात कळालं माझी बायको गेली, तुमच्या चौघांच्या बायका माझ्या घरात आल्या.
कळालं, मेली, पळत पळत आल्या.
म्हणतात कशा, भाऊजी रडू नका, जरी तुमची बायको मेली असेल.
कशा मोदी रडू नका, तरी तुमची बायको मेली असेल.
ए, ए, थांब ना, अरे तू गप ना.
तू महत्वाचं बोल नाही तर आई शपथ एका बुकीत नाक फोडीन तुझा. अरे छाती धडधड करायला लागली.
तिसरा आता घेऊन जाऊ नको, तुझ्या उचलले जा,
अरे हा भरोसाच नाही बाबा. चार मालक आले, खुशाला सवाला लागला होय रे,
त्यांना बी कळालं पाहिजे.
कुचल कोणाचं जास्त
ए काय सांगायचं बाबा, माझी बायको मेली.
मेली कळालं.
जसं तुमच्या घरात कळलं माझी बायको मेली, तुमच्या बायका माझ्या घरात आल्या. म्हणतात कशा, भाऊजी रडू नका, जरी तुमची बायको मेली असेल, आम्ही आम्ही तुम्हाला दुसरी बायको करून देऊ.
कशा मोदी रडू नका, तरी तुमची बायको मेली असेल आम्ही तुम्हाला मायला हे कधी फार माणसाचा जीव गेला बोला रे होय रे.
काय बाबा, जीवाचे जीव जीवाचे जीवलग मित्र आहे आहे का नाही?
आहेच आहेच हो, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, बरोबर.
एका घरात खातो पितो राहतो. जे तुझे आहे ते माझे आहे, जे तुझा बाप ते माझा बाप आहे, जे तुझी बहीण ते माझी बहीण आहे, जे माझी बायको ते माझी बायको, तुझी बायको ते माझी बायको आहे.
जाऊ दे आता तुझ्या बायकोबद्दल बोललो असतं, पण ती आमच्या बहिणीसारखी आल्या असतील कदाचित, आल्या वाटतं वहिनी आल्या, त्याच्यामुळे जास्त बोललो नको बाबा.
नको ना बरं असू द्या मित्र, माणसाने नेहमी नुसतं हसलं पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
हसलं म्हणजे माणसाचं आयुष्य वाढतं. कशासाठी बोलावलं?
गावची आणि यात्रा, यात्रेसाठी आणायचा तो tamasha,
बरोबर, यात्रेसाठी आणायचा tamasha. tamasha आता बाबा आणणं म्हणजे सोपं राहील, त्याला लागतो पैसा.
बरोबर, पैसा
आपल्यात एकच पैसावाला माणूस, लय मोठा पैसा आहे त्याच्यात. राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या विठाबाई भाऊ नारायणगावकर यांचे चिरंजीव कैलास नारायणगावकर याच्या वाड्यावर जाऊ, तिथं महाकालीचं दर्शन घेऊ, तिथं आरती चालू आहे, मग पुढचं नियोजन करू.
बर, चालेल चालेल चालेल.
जायचं
हो.
तुम्हाला माहित आहे का, त्यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस चा पवळा पुरस्कार हा सगळ्यात मोठा पुरस्कार मिळाला आहे.
काय? अरे वा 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 वा, त्याचं तिथं जाऊ आणि अभिनंदन करू. जायचं? चला. झालं बाबा, पहिलं कुठलंही शुभ कार्य करायचं म्हणजे पहिलं दर्शन घेतलं पाहिजे.
हा लय भारी झालं.
महाकालीचं झालं आणि मुक्ताईचं झालं.
जालेंदर बापू खैरे, नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून या टायटलसाठी एक हजार एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बर
आम्ही त्यांचे सदस्य आभारी आहोत.
बरं झालं. ए आपण आले कैलास नारायणगावकरच्या वाड्यावर, ते एका मिनिटात बोलून घे.
बरोबर, बोलून घ्या.
बोलू का? हो, कैलास नारायणगावकर.
राम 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 राम.
समाधान वाटलं चौघडा जिवंत पाहून. वा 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 वा.
काय मूर्ती घालायला पाहिजे नव्हती तुला होईल?
नाही रे, बऱ्याच दिवसातून गाठभेट झाली.
नाही, बरोबर आहे.
का बरं तुम्ही मला?
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आणायचा tamasha.
हा अरे पण बावळट येड्या tamasha असं कुठे खेड्यापाड्या भेटतो का?
मग
त्याला शहर वस्तीला गेलं पाहिजे, पुण्याला गेलं पाहिजे tamasha आणायचं म्हणजे.
कोण गेले पुण्याला? आम्ही खेळल्याची माणसं, तू पुण्याला सांगतो जाईल
बरं बरोबर आहे. तुम्ही गावची कधी वेसच वरडली नाही, तुम्हाला काय सिटीतली माहिती असणार?
काय? अरे काय संबंध झाला नाही ना.
बावळट कुठले तुम्ही, किती वेडे झाले रे.
हा?
पुण्याला साधं पुण्याला जाता येतं तुम्हाला?
नाही ना.
सगळा खर्च मी करतो, पाच पैसे तुमचा खर्च होऊ देत नाही.
तू करतो
अरे सगळा खर्च मी करणार, यात्रेचा सुद्धा खर्च मी करणार.
मित्र हो, चांगली गोष्ट आहे.
पैसाच तेवढा, हा पैसाच तेवढा घेऊन आलोय मी.
पैसा भरपूर आहे तुझ्या, जायचं.
चलायचं पुण्याला, चला पुण्याला. आलं पुन्हा. हा मग झाला का खर्च आहे का तुम्हाला? पाच पैसे नाही नाही का पाच पैसे तुमचा खर्च होऊ देत नाही.
मी जागचा पण हल्लो नाही अजून. नाही,
हे बघा बाबा हो, कधी ना तुम्ही शहर वस्तीला आला तुम्हाला थोर लोकांची दर्शन घडतो आहे की नाही? मला निदान म्हणतात तरी काही असतं आम्हाला चांगलं दाखवलं.
बरोबर आहे.
वा वा, किती सुंदर नजर काय. पहा पहा, पाय पडा पाय.
बघा रे बघा.
हेच ते शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
कोण? अरे वा वा वा.
अरे वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ला काबीज केला आणि आपल्याला महाराष्ट्रात बसवलं.
हा.
हेच ते महापुरुष, महाविभूती.
अरे वा. हा हा.
असे महापुरुष जन्माला येतात का?
ए हे अजिबात नाही.
आताचे महापुरुष जन्माला येतात फक्त याच्यासाठी, नाईन्टीसाठी. मग आता काय चाटावर पाया पडाल का का?
अरे
या दुसऱ्या चौकात आला चौक. हा मग खर्च कुठे आहे तुम्हाला? पाच पैसे खर्च नाही. इकडे पाय पडा, इकडे पाय पडा.
कोण रे?
हेच ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा.
कोण? अरे वा वा.
भारतरत्न काहीतरी पंडित भारताचे शिल्पकार होते, महामानव होते.
अरे वा, महामानव होते.
आणि त्यांचे शेजारी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा.
अरे वा वा.
मित्रांनो, अण्णाभाऊ साठेंची फकीरा कादंबरीची गाजली म्हणता पर राष्ट्रात गेली होती.
किती गाजली होती, पण राष्ट्रात गेली होती.
म्हणजे त्यांच्या लिखलेली दहा होती.
देखलेली एवढी धार होती.
आता अशी माणसं जन्माला येतात का बाबा?
ए नाही रे बाबा, अजिबात नाही.
अरे आता काय चाट पाया पडा.
हा हा.
या तिसऱ्या चौकात आला चौक.
हरामखोरा जागच्या जागेवर फिरतो आला, दुसरा चौक तिसरा चौक म्हणतोय.
काय करायचं? समोर पाय, समोर पाया पडा.
पळा रे बाबा.
हीच ती मर्दानी झाशीची राणी.
कोण?
कैलास मामा, या राणीचा इतिहास मला माहिती आहे, पण मला विशेष माहिती आहे.
काय संपूर्ण जगाला माहिती काय?
अहो, या राणीनं आपलं बारक बारकं लेकरू पाठीला बांधलं आणि युद्धात उतरली.
हा बर.
लढ लढ लढली, एका रात्रीत दीडशे गोरा कापून टाकला.
काय शूरवीर बाई होती.
पण या युद्धात ती मेली. पण मरता मरता दोन शब्द बोलून मेली.
काय मी काय बोलली?
मैं मर जाऊंगी, मर जाऊंगी, मर जाऊंगी, पर मेरी झांसी मैं नहीं दूंगी.
काय झालं? हे?
अरे काय एका बुकीतच नागचे पिंडू
कशाला झाशीच्या राणीची आठवण काढून दिली?
ते झाशी तर तुला काय संबंध?
मला माझ्या हिरीची आठवण झाली का नाही?
आता हिरी कोण?
माझी पहिली लग्नाची बायको.
तुझ्या लग्नाच्या पहिल्या बायकोचा त्या दगडी काय का त्या झाशीच्या राणीचा काय संबंध आहे का?
अरे बावळटा, जसा झाशी राणीने पराक्रम केला तसा माझ्या हिऱ्याने पराक्रम केला.
हा काय खरंच हिरा होती, काय पराक्रम केला?
माझी हिरा कसलं बेसन बनवते, अशी बेसन बनवते आईची शपथ काय सांगू तुम्हाला.
हा
पाच सहा गावात दोन चार तालुक्यात बेसनाला तोड नसायची.
काय बेस ना?
हा बेसन बेसन. एक दिवस माझ्या घरी मुंबईचे पाहुणे आले.
हा
तिला म्हटले, हिरे जरा स्वयंपाक चांगला बनव, आपल्या घरी पाहुणे आल्यात.
चांगला कर, बरोबर आहे.
गडबडीत मी बेसनाचं बघलो स्टोर ठेवले.
हा ठेवलं ठेवलं काय?
काय सांगायचं तुम्हाला, त्या परमेश्वराला माझं सुख पाहवलं नाही रे मित्र हो. स्टोरचा जसा भडका झाला, स्फोट झाला, सगळं बेसन माझी हिरीच्या अंगावर
अरे बाबा, अरे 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 वाईट घटना.
रडा की आराम करा ए बाबा.
आम्ही रडायचं हे रड रे बाबा रड.
आणि मग मला एकट्याच रडायला लावतो. हिरे जळायला लागली तुला म्हटलं, हिरे अगं तू जळती बेसन बघून सोड.
बेसनाला बघून सोड,
त्या अखेरपर्यंत बेसनचं बघून सोडलं नाही.
सोडलं नाही.
तिचे त्यात जळून खाक झाली.
मग
पण मरता मरता दोन शब्द बोलली, अजून माझ्या हृदयात आठवण आहे.
दोन शब्द बोलली, काय बोलली काय?
हा ती काय बोलली माहिती? कैलासराव तुम फिक्र मत करना, मैं मर जाऊंगी मर जाऊंगी, लेकिन मैं बेसन कभी नहीं छोड़ूंगी.
हा याचा बेसने हाणला तुझं हे सांगा इथं आलं होय बेसन
ए तुला काय करायचं? माझी हिरी कशी होती? पाय पाय पडा लागते का चाचा चाचा का हेच ते बुधवार पेठ.
काय हराम खोरा इथं बुधवार पेटेच्या आणून पाया पडायला लागलोय का?
अरे बावळटा, दत्ताचं मंदिर नाही का कोपऱ्यात? असं काय करते रे तू?
हा बुधवार पेठे दत्ताचा दत्ताच्या पडलो काय?
दत्ताच्या पाया पडलो आपण. का का बोलतो तुम्हाला?
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आणायचा एक tamasha.
यात्राशिवाय तमाशाला शोभा नाही, तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही.
बरोबर आहे.
एक न tamasha माझ्या नजरेसमोर आहे.
कोणाचा?
गेले पन्नास साठ वर्षापासून tamasha आहे, चार पिढ्यांचा tamasha आहे.
बरोबर आहे. चार पिढ्याचा tamasha,
कैलासवासी विठाबाई भाऊ नारायणगावकरांचा tamasha घेऊन.
बरोबर आहे.
हा अरे तुम्हाला काय सांगायचं, काय त्या बाईने नाव गाजवलं.
हा अरे वा,
पण जिथं विकतं तिथं पिकतं, तिथं विकलं जात नाही रे दादा. हीच मोठी खंत आहे.
सगळ्याच तसंच आहे बाबा.
काय त्या बाईचा कोपऱ्यात पुतळा आहे दादा, वाईट रे वाईट.
असू द्या, होणार आहे, होणार आहे, होणार आहे.
जाऊ दे, काय असं होईल ते होईल. tamasha आणायचा तोच आणायचा.
tamasha आणायचा राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या विठाबाई भाऊ नारायणगावकर तोच tamasha आणायचा. जायचं जाऊ दे.
किती पैसा जाऊ दे, त्या माईला पैसे जर कमी पडला ना आपण ग्रामपंचायत विकू,
हा ग्रामपंचायती काय दगडाचा tamasha दाखवतो होय.
आणि कोणाला तरी काहीतरी विकू.
tamasha तो आणायचा, जायचं.
करायचं चला.
चला.